आमच्या आंबेडकरी चळवळीचे वंचित बहुजन हा हल्ला मन मनुवादाच्या विद्रुपी करण्याचं काम चालू आहे बहुजन समाजाच्या लोकांना भडकवून आपापसात भंड लावून देण्याचं काम चालू आहे हा हल्ला विकास निवड नसून हा हल्ला आंबेडकरी चळवळीच्या अस्तित्वावरती आहे मी आंबेडकरी चवणीतल्या तमाम कार्यकर्त्यांना आवाहन करू इच्छितो मी स्वतः ठाणे पोलीस कमिशनर आयुक्तांची भेट घेतोय आणि मागणी करतोय की जे कोणी आरोपी आहेत ते कोणत्या जातीचे आणि कोणत्या समाजाचे असू देत जात धर्म तुम्हाला वाईट गोष्टी शिकवत नाही परंतु हे सगळे विकृत मानसिकेची लोक आहेत यांना लिला झेटात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसले की ज्यांना यांच्या काळजामध्ये ज्यांच्या पोटामध्ये एक प्रकारचा गोळा उठतो आणि त्यांना पुन्हा ती व्यवस्था दिसते हा हल्ला पुण्याचा एकदा सांगतोय विकास हिरवेवरती नाही हा हल्ला आंबेडकरी चळवळीच्या गोष्टी सहन करतो माझा पोलीस प्रशासना आहे जर आंबेडकरी चळवळीच्या या कार्यकर्त्याला जर योग्य पद्धतीनं न्याय मिळाला नाही आणि जर विकास वरती तुम्ही जर पुन्हा कोठे पुण्यावरती तुम्ही दाखल केले तर मात्र महाराष्ट्राच्या चळवळीतला आंबेडकरी चळवळीतला कुठलाही कार्यकर्ता शांत बसणार नाही वेळ तर, तर मंत्रालयात भाईसाहेब दादा स्वतः आंदोलन येणारी मुमराव पोलिस स्टेशन का पोलीस स्टेशन आहे ते त्या सुद्धा पीआयन आम्हाला सांगण्यात वरिष्ठ पोलिसांना की आंबेडकरी चळवळ सत्तेत नाही म्हणून तुम्ही जर विकास इंडियाला टार्गेट करायचा प्रयत्न करा लक्षात ठेवा आंबेडकरी सत्य असो नसो परंतु या देशात सल्ला सगळ्यात जर मोठा दबाव असेल तर तो आंबेडकरी चळवळीचा आहे विकास शिल्ले झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि जर विकास शिल्लेला न्याय मिळाला नाही तर मात्र आम्ही जर दशात कशी भूमिका घेतली तर याला पूर्णपणे जबाबदार पोलीस प्रशासन आणि प्रशासन व्यवस्था असेल जय दिन